श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. येत्या 21 नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग ह्या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आणि त्याचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि याला गुरुपुष्यामृत योग असेही म्हणत असतात. गुरुपुष्यामृत योग हे सर्व नक्षत्रांचा राजा मानले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही शुभ काम हे अत्यंत खास आणि उपयोगी असते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जीवनात सुख समृद्धी निर्माण होते आणि या गुरुपुष्यामृत योगावरती भरपूर महिला पुरुष सोने चांदी खरेदी करत असतात. पण आता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या खरेदी केल्या की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आता प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा, सुख समृद्धी यावी, शांती असावी. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही उपाय करतो, जी काही मेहनत करत असतो त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळावे ही प्रत्येकाची इच्छा असते. पण मेहनत करूनही आपल्याला त्या मेहनतीचा मोबदला मिळत नसेल आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर काही सेवा केल्या तर त्याच्या जे उपाय आहे, सेवेंचे जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळेल. आपल्याला या दिवशी कोणती एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहिला अजिबात विसरू नका. गुरुपुष्यामृत योग हा 21 तारखेला सकाळी 6:52 सुरू होईल आणि दुपारी 3:34 संपणार आहे. गुरुपुष्यामृत योग मग आपल्याला या दिवशी काही खरेदी करायची असेल तर तुम्ही या मुहूर्तामध्ये खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगामध्ये गुंतवणूक करणे खूप शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकता. या कालावधीत आपण आपल्या घराची नवीन खरेदी करू शकता. मग नवीन घराचे बांधकाम करू शकता, नवीन एखादं काम सुरू करू शकता. अडकलेले पैसे असतील तर ते परत मिळवण्यासाठी योजनेवरती तुम्ही या दिवशी काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पाठ करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने धन प्राप्त होते.
गुरुपुष्यामृत योगामध्ये गायीला गूळ खाऊ घालून शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले पण तरीही चालेल. आणि या दिवशी आपण देवी लक्ष्मीची पूजा करायची असते, त्यामुळे याचं अनेक पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं. या दिवशी आपण माता लक्ष्मी गणेशाचे विधिवत पूजन करायचे आणि आपल्याला आपल्या जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. हळदीचं जे पाणी आहे तर ते दरवाजामध्ये शिंपडायचं आहे, ज्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता या दिवशी आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. आता तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर आवर्जून तुम्ही सोने चांदी खरेदी करा. जर शक्य नसेल तर आता ही जी काही वस्तू सांगणार आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. कवडी खरेदी करायची असेल तर ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि ती समुद्र मंथनामधून उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे कवडीची जे महत्त्व आहे तर ते अनन्यसाधारण आहे. तर कवडीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. खरेदी करण्याच्या वेळेस तुम्हाला पूजेचं साहित्य मिळते तर तुम्हाला तिथे कवडी जी आहे तर ती सहज मिळून जाईल आणि ही कवडी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. कवड्यांमध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरी कवडी असते आणि पिवळी कवडी असते. तर यामध्ये जर पिवळी कवडी तुम्हाला भेटली तर अतिशय उत्तम आणि ही पिवळी कवडी तुम्हाला घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. खरेदी करून आणल्यानंतर ती तुम्हाला देवी लक्ष्मी समोर ठेवायची आहे. अगोदर त्याच्यावरती तुम्हाला पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून तुम्हाला त्या कवड्या एका लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायच्या, त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि देवी लक्ष्मी समोर तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये जे काही दोष आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करून तुमची कृपा जी आहे तर ती सदैव घरावरती होऊ दे अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या लाल कलरच्या त्याच कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली करून त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून तुम्हाला ती तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ही पोटली ठेवायची आहे. याने आपल्या घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी राहत नाही. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला आपल्या या दिवशी घरामध्ये खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे हळद. हळद आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. हळद ही सौभाग्याचं प्रतीक असते, मांगल्याचं प्रतीक असते. त्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला देवी लक्ष्मीला अर्पण करायची आहे, जी आपण नवीन हळद खरेदी करून आणलेली आहे ती. त्यामुळे देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गोमती चक्र जे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, जे फक्त गोमती नदीमध्येच मिळतं आणि ज्या वस्तू आपण भगवान विष्णूंना प्रिय आहे तर त्या जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर याने देवी लक्ष्मी ही खूप लवकर प्रसन्न होत असते. त्यामुळे गोमती चक्राची खरेदी ही आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या 3 ते 4 वस्तू आहेत तर त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर अगदी 5 ते 10 रुपयामध्ये तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या मिळून जातील आणि त्यापासून जे काही उपाय सांगितलेले आहेत तर तेही करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.